त्याला सामाजिक कार्याला पोलिसांना मित्रत्वाचं या ठिकाणी मित्र प्रमाणे त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करते. या पोलीस संघटनेचे अध्यक्ष आदरणीय अशोक पाटील वरकड साहेब, आदरणीय आमचे निकम साहेब, सर्व आमचा जीवाभावाचा सर्व स्टाफ, सर्वांचे नावं घेणं या ठिकाणी उचित ठरणार नाही, कारण नाव जर घेतलं तर त्याची किंमत कमी होत असते. या ठिकाणी आध्यात्मिकमध्ये म्हणलेलं आहे, खरा सेवाभाव खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. या ठिकाणी आपण आज आपल्या अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यातले चैतन्य वडा सेंटर की जे तरुणांनी एक आदर्श घालून दिलं, त्यांनी सांगितलं मी सुद्धा सेवाभाव ज्या ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम असते त्या ठिकाणी ना नफा ना तोटा या धर्तीवर स्वच्छ आणि सुंदर असं सर्वांना या ठिकाणी आपण वडापावचं पाण्याचं नियोजन देतो, प्रत्येकाच्या आधाराने वागतो. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण भक्तिभावाचं इथं प्रत्येकाचं वेगळं रूप आहे. आम्हाला बाबाच्या हवाल्याने सांगितलं स्टॉल आहे त्यांचा, त्या ठिकाणी वीस हजार ते पंचवीस हजार मोफत चहा वाटतात. त्या आपल्याला विनंती केलेली सगळ्याला त्या ठिकाणी भेट द्यायची. तसेच आमचे गणेश भाऊ उद्देश सेवाभावी संस्था, निवृत्त अधिकारी कर्मचारी छत्रपती संभाजीनगर, सर्व तरुण आहेत पासष्टच्या सत्तरच्या ऐंशीच्या पुढचे, तर त्यांची एक सेवाच असती. सेवा म्हणजे आमची एक तर शारीरिक सेवा असती, मानसिक सुद्धा आम्ही मार्गदर्शन करतो. ज्या ठिकाणी कमी त्या ठिकाणी आम्ही, असा आमचा भाव असतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.